बातमी येत आहे मुंबई शहरातून. मुंबई शहरातील शहर असो किंवा पूर्व उपनगर तसेच पश्चिम उपनगर असो, जिथे जावे तिथे गल्ली किंवा मोठा रस्ता असो, सामान्य मुंबईकराला मात्र जीव मुठीत घेऊन चालावे लागते. रस्त्याच्या विकासाच्या नावाखाली खोदकामे चालू असून लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावरील वाहतुकीचा खोळंबा हा मोठा भर असून कामावर ऑफिसला वेळेवर पोहोचता येत नाही. नियोजन शून्य अभ्यास असल्याने होतोय मुंबईकरांना मनस्ताप.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.